निर्मल ग्राम स्वच्छ पुरस्कार विजेत्या तेर ग्रामपंचायतीने ग्रामस्वच्छतेचा बोजवारा उडवला असून गावात अनेक ठिकाणी कचऱ्याचे ढीग साचले आहेत. स्वच्छतेच्या नावाखाली लाखो रुपयांचा चुराडा करणाऱ्या व गावात घाणीचे साम्राज्य असलेल्या ग्रामपंचायतीला स्वच्छ भारत मिशन पुरस्कार कसा मिळाला हा तेरमधील सुजाण नागरिकांना पडलेला प्रश्न आहे. वारकरी संप्रदायातील थोर संत श्री संत गोरोबा काकांची पावनभूमी व 2500 वर्षांपूर्वीचा ऐतिहासिक ठेवा असलेल्या तेर गावात महिन्याच्या एकादशीला हजारो भाविक गोरोबा काकांच्या दर्शनासाठी येतात, तर देश विदेशातून ऐतिहासिक वारसा पाहण्यासाठी नागरिक मोठ्या प्रमाणात येतात. काकांच्या दर्शनाआधी व ऐतिहासिक वारसा पाहण्याआधीच तेरमध्ये प्रवेश करताच त्यांना घाणीच्या साम्राज्याचे दर्शन होते. तेरमध्ये साचलेल्या घाणीच्या साम्राज्यामुळे साथ रोगांनी थैमान घातली असून नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. झोपेचे सोंग घेतलेल्या तेर ग्रामपंचायतीने घाणीची वेळीच विल्हेवाट लावणे गरजेचे असल्याची नागरिकांमधून चर्चा होत आहे.